तुम्हाला जर Pimples त्रास होत असेल आणि खूप ट्रीटमेंट घेऊनही Pimples बरे होत नसतील तर त्यामागचं कारण तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आपण फक्त वरून ट्रीटमेंट घेतो आणि त्याचं जे कारण आहे किंवा त्याचा कॉज आहे तो ठीक करत नाही, म्हणून Pimples मुळापासून जात नाही. तर Pimples येण्यामागे दोन प्रमुख कारणं आहेत. पहिलं आहे Hormonal imbalance, म्हणजे हॉर्मोन्समध्ये काही असंतुलन झालं, हॉर्मोन्समध्ये काही बिघाड होत असेल तर Pimples येतात. कारण आपले जे काही ऑइल ग्लँड्स आहेत म्हणजे तेलग्रंथी आहेत आपल्या स्किनमध्ये, जेव्हाही हॉर्मोन्सचं इम्बॅलन्स होतं तेव्हा ह्या तेलग्रंथी जास्त प्रमाणात तेल बनवायला लागतात किंवा जास्त प्रमाणात ऑइल सिक्रेट करायला लागतात आणि त्यामुळे आपल्याला Pimples यायला लागतात. हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये PCOD हा त्रास, त्याच्यानंतर insulin resistance, testosterone level high होणं किंवा इस्ट्रोजन लेवल हाय होणं, या हॉर्मोन्सच्या प्रॉब्लेममध्ये Pimples येऊ शकतात. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सी, म्हणजे काही विटॅमिन्सच्या कमतरतेमुळेही Pimples येऊ शकतात, जसं Zinc आणि व्हिटॅमिन D3. हे दोन्ही विटॅमिन्स आपले जे ऑइल ग्लँड्स आहेत किंवा ज्या तेलग्रंथी आहेत त्यांचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला ह्या दोन विटॅमिन्सची गरज असते. सो जेव्हा या विटॅमिन्सची कमतरता असते तेव्हा ऑइल ग्लँड्स आहेत किंवा तेलग्रंथी जास्त प्रमाणात तेल सिक्रेट करायला लागतात आणि आपल्याला Pimples येऊ शकतात. त्या व्यतिरिक्त Pimples वाढण्यामागे पण बरीच कारणं आहेत. म्हणजे तुम्हाला ऑलरेडी जर Pimples त्रास असेल त्यामुळे तुम्ही दूध किंवा दुधाचे पदार्थ घेत असाल, मैदा, बेकरीचे प्रॉडक्ट्स किंवा साखर ह्याचं प्रमाण जास्त असेल तर Pimples वाढू शकतात. आणि त्यासोबतच स्ट्रेस आणि झोप व्यवस्थित न होणं यामध्येही Pimples वाढू शकतात. सो जे काही कारण आहे Pimples येण्याचं.